सकाळी तिला उशिरा जाग आली. ती उठली, रूममध्ये इकडे तिकडे पाहिलं तर अनिरुद्ध कुठेच दिसत नव्हता. ती जास्त विचार न करता फ्रेश व्हायला गेली. तिचं आवरून खाली येत होती तोच समोरून तिला अनिरुद्ध येताना दिसला. त्याला बघून तिला काल रात्रीची गोष्ट आठवली. पण तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती खाली आली. अनिरुद्ध रूममध्ये आला आणि फ्रेश व्हायला गेला. त्याला आज खूप महत्त्वाच्या मीटिंग होत्या. त्याचं आवरून तो पण खाली आला. सगळे बसून नाश्ता करत होते. दित्या ईशाजवळ बसून त्या दोघींच्या अशाच गप्पा चालू होत्या. तोच मोठी आई वंदनाताईंना म्हणाल्या, ताई आपण आता दित्याच्या लग्नाचा विचार करायला हवा ना, आता वय आहे तिचं लग्नाचं. दित्या मोठी आईकडे रागाने पाहत, ए मोठी आई, मी एवढ्या लवकर लग्न करणार नाही. मला शिकून मोठं व्हायचं आहे, माझ्या पायावर उभं राहायचं आहे. अगं पण तू लग्नानंतर पण शिकू शकतेस ना? आता ईशाचंच बघ ना, तिने नाही का लग्नानंतर ॲडमिशन घेतली, तसं तुझ्या घरचे पण तुला घेऊन देतील ॲडमिशन. मोठी आईचं बोलणं ऐकून ईशाच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती तिच्या रूममध्ये निघून गेली. मोठी आई, आता तू जे वहिनीला टोमणा मारला ना, हेच टोमणे मला लग्नानंतर ऐकायचे नाहीये. आणि दादाचं लग्न करायच्या वेळी माहिती होतं ना वहिनीचं शिक्षण अजून चालू आहे, मग का आणलं तिला इथे? आज वहिनीचे जे हाल आहेत ना तसे माझे झालेले नकोय मला. वंदनाताई, मी चांगलंच बोलले होते ना, बघा दित्या कशी बोलते माझ्याशी. इथे आपल्याशी असं बोलते तर लग्नानंतर तिच्या सासरच्या लोकांशी कशी वागेल ही? मोठी आई आता इथे जशी वागते ना त्यांच्यासोबत पण तशीच वागेल. वंदनाताई दित्यावर जोरात ओरडत, दित्या खूप झालं, शांत बस. अगं मला काय शांत बसायला सांगतेस? एवढीच हिंमत आहे तर तुझ्या मुलाला सांग हे सगळं. जेवढी चूक दादाची आहे तेवढीच चूक तुझी पण आहे आई. आज तुझ्यामुळे वहिनी इथे आली आणि तिचे असे हाल होत आहे. केव्हाचा शांतपणे ऐकणारा अनिरुद्ध दित्यावर जोरात ओरडतो, मी केव्हाचा शांत बसलो आहे म्हणून तुझी बडबड चालूच आहे. इकडे रूममध्ये ईशा खूप रडत होती. तो उठला आणि रूममध्ये गेला आणि ईशाचा हात पकडून तिला खाली घेऊन आला. ईशा तशी रडत शांत उभी राहिली. तो ईशाकडे पाहत, तुला इथे माझ्यासोबत राहायचं आहे ना? ईशा काहीच बोलत नाही, खाली मान घालून उभी असते. अगं ये, तुझ्याशी बोलतोय मी. एकतर आधीच तुझ्यामुळे माझं डोकं फुटायची वेळ आली आहे, त्यात असं तू शांत बसते, काही बोलत नाही. दित्या ईशाजवळ जात, वहिनी जे मनात असेल ते बोलून टाक, कुणाला घाबरायची गरज नाही. ईशा दित्याचा हात पकडत, ताई मला मनापासून वाटतं तुम्ही तुमचं शिक्षण कंप्लीट करावं आणि सेटल व्हावं, मगच लग्न करावं. म्हणजे आज जी वेळ माझ्यावर आली आहे ती तुमच्यावर कधीच येऊ नये. निदान तुमचा नवरा तुमचा सन्मान तरी करेल आणि तो पण अनिरुद्धसारखा असला तर तुमच्याकडे जॉब असेल. इथे आज माझ्याकडे या अश्रूंशिवाय काहीच नाही आहे. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. दित्याला पण खूप वाईट वाटतं. ती फक्त वहिनीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. दित्या अनिरुद्धकडे रागाने पाहत, दादा तू माझा भाऊ नसतास ना तर खूप बरं झालं असतं. तोच तिची आई ओरडत, दित्या काय बोलते तू? आई तू फक्त माझ्यावर ओरडू शकतेस, ज्याच्यावर ओरडायचं तेव्हा तू गप्प बसते. आणि मोठी आई या घरात राहते ना, शांत राहायचं.
उगाच माझ्या आईचे आणि या माझ्या निर्लज्ज भावाचे कान भरू नकोस. एवढं बोलून ती पण निघून गेली. ईशा गॅलरीमध्ये बसून शांत विचार करत होती आणि इकडे वंदनाबाई पण बसून विचार करत होत्या. मी उगाचच दित्याला ओरडले, ती तर बरोबर बोलत होती. मला तर काहीच कळत नाहीये काय करू आणि काय नाही. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे दित्या तिला घेऊन टू व्हीलरचा क्लासला जाते. ईशाला सवय नसल्यामुळे तिला जमत नाही, पण ती प्रयत्न करत असते. हळूहळू तिला लक्षात येताच तिला सगळं जमत होतं. असेच चार पाच दिवस निघून जातात. आता तिला चांगल्या प्रकारे गाडी चालवता येत होती. पण या चार पाच दिवसात ईशाने अनिरुद्धला जवळ येऊ दिलं नव्हतं ना त्याच्याशी काही बोलली नव्हती. तरी काहीही न बोलून त्याची काळजी घेत होती. शेवटी काहीही झालं, कसाही असला तरी तिचा नवरा होता तो. आता ईशाचे कॉलेज पण चालू होणार होते. ईशा तिच्या रूममध्ये होती. दित्या येते आणि ईशाचा हात पकडून तिला खाली घेऊन येते. ईशा दित्याकडे पाहत, काय झालं ताई, तुम्ही खूप हॅपी दिसताय. अगं असणारच ना, आणि तू पाहशील तर तू पण हॅपी होशील. बरं थांब मी आलेच. आणि ती देवघरात जाते आणि एक ताट घेऊन येते. अहो ताई, हे ताट घेऊन कुठे जायचं आहे आपल्याला? अगं वहिनी थांब ना, मी जाते ना तुला घेऊन, तू फक्त चल. आणि हो, मी तुला सांगेल तेव्हा तुझे डोळे बंद करशील. ईशाला तर काहीच कळत नव्हते. ती दित्याला सांगत होती तसं ती ऐकत होती. दित्या आईला पण आवाज देते तशी आई पण तिच्या मागे जाते. अगं वहिनी, आता तू तुझे डोळे बंद कर. ईशा डोळे बंद करते. दित्या ईशाचा हात पकडून तिला एका ठिकाणी उभं करते आणि म्हणते, वहिनी आता उघड डोळे. ईशा डोळे उघडते तर समोर एक नवीन ॲक्टिवा असते. आई दित्याकडे पाहत, अगं नवीन गाडी तुझ्याकडे तर आहे ना तुझी, मग ही? दित्या आईकडे पाहत, ही गाडी मी वहिनीसाठी आणली आहे. आता वहिनी तू रोज ही गाडी घेऊन कॉलेजला जायचं. वंदनाताई घाबरून, दित्या तू अनिरुद्धला सांगितलं असतं तर त्याने पण ईशाला घेऊन दिली असती. म्हणजे अशी तू स्वतः घेऊन आलीस. हे बघ आई, तू जर तुझ्या मुलाचा विचार करत असशील तर आताच इथून निघून जा. उगाच त्याचं नाव घेऊन आमचा आनंदी मूड खराब करू नकोस. अगं तसं नाही. बरं ईशा तू पूजा कर गाडीची. आणि दित्या तू फोटो काढ गं. आई फोटो काढ हे कधी सांगणं झालं का? ते तर मी करणारच आहे. त्या तिघं मिळून फोटो काढतात. इकडे मोठी आईने अनिरुद्धला या तिघांचे फोटो पाठवलेत. ते फोटो बघून त्याला समजलं की दित्याने ईशासाठी गाडी आणली. ते फोटो बघून अनिरुद्धला खूप राग आला. तोच त्याला फोन येतो. तो रागात फोन उचलतो. तिकडच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून त्याला अजूनच राग येतो. अनिरुद्ध त्या व्यक्तीला म्हणतो, मी सांगतो तुम्हाला, आणि फोन ठेवून देतो. अनिरुद्ध विचार करत शांत बसलेला असतो. अनिरुद्ध, काय कमी आहे तुझ्याकडे? सगळंच तर आहे तुझ्याकडे. तोच त्याला समोर त्याची सावली दिसते. ती सावली त्याच्याशी बोलत, अनिरुद्ध तुझ्याकडे सगळं आहे पण एक गोष्ट नाहीये. तो बडबडून, कुठली गोष्ट?
प्रेम ही गोष्ट नाहीये तुझ्याकडे. तो गडबडून त्या सावलीकडे पाहणार तोच ती दिसेनाशी होते. तो विचार करत, खरं आहे, माझ्याकडे प्रेम नाहीये. माझं लग्न झालं आहे. माझी बायको माझ्यासोबत नीट बोलत नाही, कारण मी तिला खूप दुखावलं आहे. तिची अजिबात काळजी मी घेत नाही. तो ईशाचा विचार करत असतो. असंच दिवस निघून जातो. आज ईशा कॉलेजला जाणार होती म्हणून आनंदी पण होती आणि घाबरली पण होती. ती लवकर उठून तिचं आवरून खाली आली. आज जवळजवळ दोन आठवडे झाले होते ते एकमेकांशी बोलले नव्हते. ती समोर दिसताच तो थांबला आणि तिच्याकडे पाहत होता, पण ती त्याच्याकडे पाहायचं टाळत होती आणि तिचे काम करत होती. तो काही न बोलता निघून गेला. फ्रेश होऊन तो रूममध्येच होता. वंदनाबाईंना ईशा आणि अनिरुद्धबद्दल वाईट वाटत होतं. किती दिवस बोलणार नाहीये काय माहिती. पण अनिरुद्ध आणि ईशाला बघून एका व्यक्तीला आनंद होत होता, ते म्हणजे मोठी आई. तोच जॉन बाहेर येत. ईशा मॅडम, तुम्हाला सरांनी वर बोलावलं आहे. ती जात असते पण रिटर्न येते आणि त्याच्यासाठी नाश्ता घेऊन जाते. आज ती न घाबरता आत येते, कारण या दोन आठवड्यामध्ये तिने तिच्यामध्ये बरेच बदल घडवून आणले होते. इकडे अनिरुद्ध शांत सोफ्यावर बसला होता. ती त्याच्यासमोर नाश्ता ठेवते आणि साईडला उभी राहते. तो खात खात तिला न्याहाळत असतो. दोन आठवड्यामध्ये तिचा चेहरा कोमेजून गेला होता. तो तिच्याकडे पाहत, आज कॉलेजचा पहिला दिवस आहे ना तुझा? हो. बरं तुझं आवर, मी सोडतो तुला. ते मी जाईल माझी माझी. आता तू माझं ऐकणार पण नाही आहे का? मी सांगितले ना तुम्हाला माझी माझी जाईल, मग का बळजबरी करताय मला? ईशा, तुला नाही वाटत का तू खूप बोलायला लागली आहे? माझं बोललेलं तुम्हाला दिसतं आणि तुम्ही मला बोलता त्याचं काय? हे बघ, आता जास्त बोलली ना तुझ्या माहेरी सोडून येईल तुला. अहो सोडून येईल कशाला, मीच जाते ना. मला वाटतं तू दित्यासारखी चुरूचुरू बोलायला लागली आहे. ती काही न बोलता तिचं आवरायला गेली. आज तिचा कॉलेजचा पहिला दिवस अनिरुद्धमुळे खराब करायचा नव्हता तिला. तिचा आवरला आणि ती खाली निघून आली. खाली येऊन आईला सांगून कॉलेजला निघून गेली. वंदनाबाई काहीतरी विचार करत अनिरुद्धजवळ येतात. त्या दरवाजाला टकटक करतात. तो पाहतो तर आई असतात. आई ये ना, काय झालं? काय रे अनिरुद्ध, तुला कसलं टेन्शन आहे का? म्हणजे टेन्शनमध्ये दिसतो आहेस आणि या वेळेला तू कधी घरी नसतो. आई मी ठीक आहे, पण आई तू दित्याला समजव, माझ्या आणि ईशामध्ये पडू नकोस. बरं मी समजावते तिला, पण मी तुला काही विचारलं तर मला सांगशील? हां विचार. मला खरं खरं सांग, तुला ईशा इथे हवी आहे की नको? तुला ती इथे हवी नसेल तर मी तिला उद्याच तिच्या माहेरी पाठवते. कारण तू बदलणार नाही. ते रात्री रात्री बाहेर राहणं, पहाटेच्या वेळेला घरी येणं हे कधीच बंद होणार नाही तुझं. आई तू असं का बोलतेय? आणि मी उशिरा घरी येतो याचा तिला कधीच त्रास झाला नाही आणि मी दोन आठवड्यापासून पाहतोय तिला माझ्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. अनिरुद्ध तू विचार करतोय तसं अजिबात नाही आहे. ती तुझ्या घरी येण्याची रोज वाट पाहत असते. मी स्वतः पाहिलं आहे. रात्र रात्र तुमच्या रूममध्ये बसून ती तुझी वाट पाहत असते. एवढंच नाही तर तुला आजपर्यंत तिने किती वेळा फोन केले पण तू तिचा फोन एकदा पण उचलला नाही.
तिला रिप्लाय पण दिला नाही. आई तू खोटं बोलते, तिने मला कधीच फोन केला नाही. अरे मी का खोटं बोलू? तिने माझ्यासमोर तुला फोन केले आहे, मी पाहिला आहे. एकदा नीट चेक कर तुझा फोन. अनिरुद्ध मला मनापासून वाटतं तू ईशाचा विचार कर, तिला खरंच तुझ्या प्रेमाची खूप गरज आहे. आणि त्या बाहेर निघून गेला. तिने मला खरंच फोन केले का? की आई खोटं बोलत आहे? मी चेक करतो. अरे पण माझ्याकडे तिचा नंबरच सेव्ह नाहीये. तो पटकन खाली जातो आणि आईचा मोबाईल घेऊन तिचा नंबर घेतो. तो पाहतो तर तिने त्याला बऱ्याच वेळेला फोन केलेले असतात, पण त्यानेच अननोन नंबर असल्यामुळे फोन रिसीव्ह केला नव्हता. इकडे ईशा कॉलेजमध्ये पोहोचली आणि क्लासमध्ये जाऊन बसली, पण एकटीच शांत बसली होती. तोच तिला कुणीतरी आवाज दिला. ते इथे कोणी आहे का बसलेलं? नाही कोणीच नाही. मी बसू का? ईशा हसून, बस ना. हाय मी साक्षी. हाय मी ईशा. दोघांची मैत्री झाली आणि त्या त्यांच्या गप्पा चालू झाल्या. काही वेळाने त्यांचे लेक्चर चालू झाले, पण आज पहिला दिवस असल्यामुळे आज इंट्रो करण्यात गेला. आज तिला चार पाच तरी फ्रेंड झाले होते. ती खूप हॅपी होती, कारण तिला पुढील शिक्षण करायला मिळत होतं. कॉलेज संपतं तसं ती घरी जायला निघते. काही वेळातच घरी पोहोचते. खूप प्रसन्न चेहरा दिसत होता तिचा. फ्रेश झाली आणि दित्याजवळ गेली आणि तिला कॉलेजमध्ये काय काय झालं ते सांगत होती. या दोन्ही बोलण्यात गुंग असतात. तोच जॉन येतो. ईशा मॅडम सर आले आहेत. त्यांना चहा पाहिजे आहे. एवढं बोलून तो निघून गेला. तोच दित्या घड्याळाकडे पाहत, वहिनी आज सूर्य नक्की पूर्वेलाच उगवला आहे ना गं? म्हणजे तुझा नवरा या वेळेला कधी घरी येत नाही, चक्क आज तो घरी आहे. हा चमत्कार कसा झाला बरं? वहिनी जा, नाहीतर येईल तो इथे ओरडत. ईशा हसून किचनमध्ये जाते. मस्त आल्याचा चहा ठेवते आणि रूममध्ये येते. अनिरुद्ध फ्रेश होऊन सोफ्यावर बसून मोबाईल पाहत होता. ईशा त्याला चहाचा कप देते आणि जायला वळते. तोच तो ईशाचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो. ती उठायचा प्रयत्न करते पण तो तिला घट्ट पकडून ठेवतो. ईशा खूप घाबरत होती. त्याच्याकडे पाहत पण नव्हती. तो त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवतो. तशी ती डोळे बंद करते. पण आज त्याच्या स्पर्शात काहीतरी वेगळंपण तिला जाणवत होतं. रोज जबरदस्ती करणारा अनिरुद्ध आज शांत होता. ईशा उठून उभी राहते. मला खाली काम आहे आणि ती निघून जाते. आज अनिरुद्ध घरीच होता. आज ईशाला वाटत होतं अनिरुद्ध आज सगळ्यांसोबत जेवण करेल, पण त्याने तयारी केली आणि तो बाहेर जायला निघाला. ईशा नाराज झाली पण स्वतःला सावरलं. खरं तर तो आज त्याच्या मित्रांसोबत नव्हता, तो ऑफिसचं काम करायला बाहेर आला होता आणि आज त्याने बाहेर त्या क्लायंटसोबत डिनर केले आणि आश्चर्य म्हणजे रोज ड्रिंक करणारा आज चक्क त्याने ग्लासला पण हात लावला नव्हता. त्याला घरी यायला आज पण उशीर होतो. तो रूममध्ये येतो. पाहतो तर ईशा बेडला टेकून बसून झोपून गेली होती. तिच्याजवळ जाऊन तिला नीट झोपवतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन तिच्याजवळ जाऊन बसतो. तिचा हात हातात घेऊन, ईशा तू मला खूप आवडली होती म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. मला वाटलं तू गावाकडची, मी जे सांगेल तसं वागशील तसं मला वाटलं होतं. मी तुला इतर मुलींप्रमाणे समजत होतो की तुला पण पैसे पाहिजे असतील, पण तू खूप वेगळी आहे ईशा.
मला आईने सांगितलं की तू माझ्यासाठी रात्र रात्र जागी राहून माझी घरी येण्याची वाट पाहत असते. ते मला खूप आवडलं इशा. इशा, मी खूप मुलींबरोबर फिरलो पण त्या सगळ्यांना पैसे पाहिजे होते आणि इशा तुला फक्त मी हवाय. खरं तर मी तुझ्या लायक पण नाहीये. मी कसा आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. तरी तुला मी पाहिजे आहे. इशा, तू खरंच माझ्यावर शेवटपर्यंत प्रेम करशील का की मला सोडून जाशील? तोच इशा झोपमध्ये बडबड करत होती. अहो तुम्ही घरी का थांबत नाही? ते रोज रोज तुमचं बाहेर जाणं मला आवडत नाही. मी खूप प्रेम करते तुमच्यावर. पण ते तुम्ही पिऊन येतात ते मला आणि बोलायची थांबते. त्याला हसू आलं. त्याने तिला कपाळावर किस केले आणि तिला मिठी मारून झोपला. सकाळी तिला जाग आली. पाहते तर ती अनिरुद्धच्या मिठीत होती. ती हळूच बाजूला होते. ती उठून जाणार तोच अनिरुद्ध तिला जवळ ओढतो. ती घाबरून, अहो काय करताय? मला कॉलेजला जायचं आहे. इशा एवढ्या लवकर का उठते आहे आणि आपल्या इथे काम करायला आहे. अहो पण असं उशिरापर्यंत झोपणं बरं नाही दिसत. इशा, तू खूप वेगळी आहे. तुझ्या वयाच्या मुली बाहेर फिरत असतात, किती एन्जॉय करत असतात. पण तू. मी पण केलं असतं जर माझं लग्न झालेलं नसतं आणि माझे बाबा तसे नसते तर मी पण एन्जॉय केलं असतं. आणि लग्नाच्या आधी स्कूलमध्ये जायची तेवढा वेळ मी बाहेर राहायचे आणि स्कूल संपल्यानंतर डायरेक्ट घरी यायचे. बरं मला उशीर होतोय आणि ती त्याच्यापासून लांब झाली आणि फ्रेश व्हायला निघून गेली. इशा, अशी कशी आहे गं तू? ती तिचं आवरून खाली निघून गेली. काही वेळाने रूममध्ये आली आणि कॉलेजला जायची तयारी करू लागली. तिची गडबड बघून अनिरुद्धला तिचं हसू येत होतं. तो जोराने हसत असतो. इशा त्याच्याकडे रागाने पाहत, काय झालं हसायला? नाही काही नाही, तू आवर तुझं. बरं आज कॉलेजनंतर ऑफिसमध्ये ये. मी नाही येणार ऑफिसला. पण का नाही येणार? एक मिनिट, तू रिचासाठी तर ऑफिसला यायला नाही ना म्हणत आहे? मी का घाबरू तिला? पण तिला कपडे नीट घालायला सांगा. इशा, मी कसं सांगू तिला? तिला आवडतं तशी ती राहते. ती तर तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी तशी कपडे घालते. इशा बॅगमध्ये तिचं सामान ठेवत बोलत असते. अनिरुद्ध तिच्याजवळ जातो. तिचा हात पकडून जवळ ओढतो. अहो सोडा मला, आधीच उशीर झाला आहे, त्यात तुम्ही अजून उशीर करू नका. ती त्याचा हात बाजूला करते आणि निघून जाते. काही वेळाने ती कॉलेजला पोहोचते. साक्षी आधीची आलेली होती आणि इशाची वाट पाहत होती. साक्षी सगळं काही एन्जॉय करणारी मुलगी होती. त्या लेक्चर करतात. लेक्चर झाल्यानंतर इशा घरी जायला निघते. साक्षी तिचा हात पकडून तिला कॅन्टीनमध्ये घेऊन जाते. अगं पण कॅन्टीनमध्ये का घेऊन आली मला? इशा, कॅन्टीनमध्ये काय करायला येतात लोक? खायला. मग मी पण तेच करायला आले आहे. आता तू शांत बस. हो बसते, पण तुझं आवर लवकर, नाहीतर घरी जायला उशीर होईल आपल्याला. तू इशा, तुला एक विचारू? हा विचार ना. म्हणजे बघ, तुझं लग्न झालं आहे पण तू जिजूंबद्दल काही बोलत नाही. तुमच्या दोघांचे भांडण झालं आहे का?
नाही साक्षी, असं काही नाहीये. तोच इशाला कुणाचा तरी फोन येतो. तिला धक्का बसतो कारण फोन अनिरुद्धचा होता. तिने घाबरत फोन उच घेतला. हॅलो ईशा, कुठे आहे? ते मी कॅन्टीनमध्ये आहे, साक्षीसोबत आले होते. बरं तुमचं झालं की बाहेर ये, मी वाट पाहतोय. म्हणजे तुम्ही इथे आला आहात? हो, तुझं झालं की ये बाहेर. आणि त्याने फोन कट केला. आता ईशाला घाम फुटला होता. हे का आले इथे? आणि आता तर साक्षी पण सोबत आहे. ईशा कसला विचार करते आणि फोन कोणाचा होता? ईशा गडबडून, यांचा फोन होता, ते बाहेर आले आहे, मला बोलावलं आहे. बरं आज जिजू आले आहे तर मी पण भेटते त्यांना. ईशा तर आता अजूनच घाबरत होती. तोच साक्षी तिचा हात पकडते आणि त्या बाहेर येतात. साक्षी तू जास्त काही बोलू नको प्लीज. अगं ईशा अशी कशी गं तू? तोच समोर त्यांना अनिरुद्ध दिसतो. त्याचं लक्ष त्या दोघांकडे जातं. साक्षी अनिरुद्ध समोर येऊन उभी राहून त्याच्या डोळ्यात पाहत, ते जिजू मी असं डायरेक्ट बोलतेय त्याबद्दल सॉरी, पण ही तुमची बायको तुम्हाला खूप घाबरते. साक्षी बडबड करत असते आणि ईशा तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते. तोच अनिरुद्ध हळूवार आवाजात, साक्षी तुझं झालं का बोलून? आता माझं ऐक. हं बोला. आता तू जे काही मला सांगितलं ते माझ्या बायकोला पण समजावून सांग. खरं तर मी तिला सगळ्या गोष्टींमध्ये मोकळीक दिली आहे, पण ही बदलायला तयारच नाहीये. साक्षी ईशाकडे पाहत, काय गं जिजू काय बोलताय? बरं जिजू अजून बऱ्याच गोष्टी आहेत. ती मला सोडून कुणाशी जास्त बोलत नाही आणि समजा तिच्यासोबत कोणी बोलायला आलं तर घाबरते, काहीच बोलत नाही. ईशा तिला फटका मारत, साक्षी मगासपासून काय काय बडबड सुरू आहे तुझी? हे बघ ईशा, आताचं जग खूप वेगळं आहे आणि आपण जर असे वागलो नाही तर ते आपल्याला लोक कधी फेकून देतील हे आपल्याला पण कळत नाही. तुला आताच्या जगाप्रमाणे वागावं लागेल. साक्षी तू बरोबर बोलतेय, हे मी तिला कधीपासून सांगतोय पण तिला माझ्या बोलण्याचा राग येतो. जिजू मी आहे ना, आता तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आता ही साक्षी शिकवेल ईशाला कसं वागायचं ते. आणि जिजू मला माहिती नव्हतं तुम्हाला पण ईशा बदललेली चालणार आहे हे. हे ऐकून आनंद झाला मला. आणि ते आधी बडबड केली त्यासाठी सॉरी जिजू. साक्षी मला तुझ्या बोलण्याचा राग नाही आला. तू चांगलं केलं या गोष्टी मला सांगितल्यात, नाहीतर माझ्या बायकोने कधी सांगितल्या नसत्या. तो ईशाकडे, चल निघूया. साक्षी तू चल आमच्यासोबत. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत म्हणाला. ते जिजू आले असते पण मला काम आहे, तुम्ही दोघे जा. तोच ईशा तिचा हात पकडत, साक्षी चल ना आमच्यासोबत. साक्षी हसून, ईशा तुला कसं कळत नाही गं? अनिरुद्ध हसून, साक्षी तू चल आमच्यासोबत, निदान तुझ्यामुळे माझी बायको मला घाबरणार नाही. साक्षी पण जायला तयार होते. त्या गाडीत बसतात. अनिरुद्ध त्यांना खूप मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन येतो. तो गाडी पार्क करायला जातो. साक्षी ईशाकडे पाहत, ईशा तू बोलत का नाही? अशी गप्प गप्प का राहते? आणि घरी पण अशीच राहते का जिजूंसमोर? हे बघ ईशा, असं शांत राहून काही होणार नाहीये. तू बोलायला शिक आणि तू बोलायला लागली तर जिजू तुला नक्की समजून घेतील. आणि अशी शांत राहिली तर ते तुझा विचार करणार नाही. मला माहिती आहे तुझं लग्न तुझ्या घरच्यांनी खूप लवकर लावून दिलं आहे, पण हळूहळू तुला सगळं शिकायला पाहिजे ईशा.
ईशा तिच्याकडे पाहत, म्हणूनच तर घाबरते ना मी. ईशा, आपल्या नवऱ्याला कोणी घाबरतं का? आणि आज ते तुला भेटायला कॉलेजमध्ये आले तर तुला घाम फुटला. मला जर माझा नवरा भेटायला आला असता तर मी नाचत नाचत त्याला भेटायला गेली असती. ईशा, तुमच्या दोघांमध्ये सगळं ठीक आहे ना की काही झालं आहे? अगं आमच्यात सगळं ठीक आहे, पण मीच त्यांच्याशी काही बोलत नाही. ईशा, तुझं कसं होईल? तोच अनिरुद्ध येतो. तशा त्या बोलायच्या थांबतात आणि त्यांच्या मागे जातात. आत जाऊन ऑर्डर करतात. अनिरुद्ध आणि साक्षीची बडबड चालूच होती. ईशा मात्र शांत होती, काहीच बोलत नाही. तोच ऑर्डर येते आणि ते खायला सुरुवात करतात. ईशा मनात विचार करत, खरंच मी किती घाबरते यांना. ही साक्षी आज पहिल्यांदा यांना भेटली पण किती बिनधास्त बोलत आहे. त्यांचं जेवण होतं तसं साक्षी त्या दोघांना बाय बोलून निघून जाते. अनिरुद्ध ईशाला घेऊन ऑफिसला येतो. त्या वेळेत पण ईशा एक शब्द पण बोलत नव्हती. ते त्यांच्या कॅबिनमध्ये येतात. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, ईशा मला तुझं कळत नाही, अशी का वागतेस तू? काहीच बोलत नाही, अशी शांत असते. आज पहिल्यांदा तुझ्यासाठी मी कॉलेजला आलो तर तुझ्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. तुझ्या मैत्रिणीसारखी वागायला शिक. किती बिनधास्त बोलत होती ती, तरी आज पहिल्यांदा भेटलो आम्ही. बरं सोड, तुझ्याशी बोलून पण काही होणार नाहीये. तोच त्याला फोन येतो. तो फोन घेतो. सर, तुम्हाला भेटायला सुवर्णा मॅम आल्या आहेत, त्यांना केबिनमध्ये पाठवा. आणि तो फोन ठेवतो. तोच सुवर्णा आत येते. Hello sir. Hello ma'am, या ना बसा. मॅम, ही माझी बायको, हिच्यासाठी मी तुम्हाला इथे बोलावले आहे. हिला क्लास लावायचा आहे. अनिरुद्ध ईशाला कोणता क्लास लावणार आहे बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.